शेतकरी कामगार पक्षाचे नेते व जिल्हा परिषद सदस्य विलास फडके यांचा वाढदिवस विहिघर येथे साजरा करण्यात आला. यांच्या वाढदिवसानिमित्ताने नागरिकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटप व छत्री वाटप, आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. विलास फडके यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे काँग्रेस नेते आर सी भाई घरत, राजेश केणी, नामदेव शेठ फडके व शाळेचे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितले.
आमचे सहकारी विलास फडके यांचा वाढदिवस आणि शेतकरी कामगार पक्षाच्या शिकवणुकीनुसार, शेतकरी कामगार पक्षाच्या धोरणानुसार आपला प्रत्येक कार्यक्रम हा जनोपयोगी असला पाहिजे, या धोरणाप्रमाणे आज अतिशय चांगले लोकउपयोगी असे उपक्रम त्यांनी आयोजित केलेले आहे. काल वृक्षारोपण झालं, आज या ठिकाणी आरोग्य शिबिर आहे. माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप आणि ज्या स्टिक्स आहेत त्यांचं वाटप चालू आहे. असे अनेकविध लोकोपयोगी उपक्रम या निमित्तानं आहेत. अतिशय उत्साहात आणि अतिशय चांगल्या वातावरणात हा वाढदिवस साजरा होतोय. मी आपल्या माध्यमातून विलास फडके यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. एक अतिशय उद्बोधक असा शब्द त्यांच्या बॅनरवर त्यांनी वापरलेला आहे, लक्षभेदी नेतृत्व. म्हणून विलास फडके यांचं लक्ष कुणापासून लपलेलं नाही आणि तो भेद लक्षाचा निश्चितपणाने ते यावेळेस करतील, त्यासाठी त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा. एक अतिशय चांगला सहकारी विलासच्या रूपानं या ठिकाणी या परिसरात आणि त्याचबरोबर अन्यत्रही कार्यरत आहे. त्याला वाढदिवसाच्या आणि त्यांच्या राजकीय सामाजिक आयुष्यासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
हा माझा वाढदिवस म्हणजे सर्वांच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या अंगात संचारलेलाच असतो आणि त्यांची मेहनत आणि आमची जिद्द ज्या पद्धतीने आम्ही हा अ, साजरा करतो, तर जे लोक समाज उपयोगी जो ज्या गोष्टी अ, अ, ज्यांना उपयोग होईल अशा गोष्टींचा आम्ही नेहमीच करत असतो. बाळाराम पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी कामगार पक्षाची शिकवण या उक्तीप्रमाणे आम्ही अ, समाजासाठी आ- आरोग्य शिबिर असेल, अ, वृक्षारोपण असेल, अ, वृद्धाश्रम अ, वृद्धाश्रमसाठी अ, खाऊ वाटप असेल, अ, पुन्हा डोळे तपासणी असतील, डोळ्यांचा अ, मोतीबिंदूचा ऑपरेशन फ्री फ्री केला जा- जातो किंवा अ, पुन्हा स्ट्रिक जे वय वयोवृद्ध आहेत त्यांना स्ट्रिकचा सुद्धा यावर्षी आम्ही नव्याने अ, प्रयोग केला आहे. आणि आता यावर्षी खास करून मुलींसाठी, ज्या मुली लांबून येतात अ, शाळेसाठी, त्यांना अ, सायकलीचा वाटप आम्ही पहिला पहिला प्रथम आम्ही की, अ, शासकीय शासनातर्फे आम्ही चौदा मुलींची नावं दिली होती, तर आम्हाला आठ मुली आमच्या सिलेक्ट झाल्या त्याच्यातल्या आणि सहा मुली आमच्या वंचित राहत होत्या. मग आम्ही त्यांना वंचित का ठेवायचं म्हणून मी आपण विचार केला की चला आपणच आपल्यातर्फे या सायकली अ, त्या मुलींना का देऊ नये. मग आम्ही त्या सायकली आणल्या आणि त्या आता आज वाटप आपण करत आहोत. बाळाराम पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या हस्ते आम्ही वाटप केलं.